स्वतःच्या मुलीच्या अब्रूचे संरक्षण करणे हे बापाच्या जीवावर बेतल्याची धक्कादायक घटना खेड तालुक्यातील कडूस गावामध्ये घडली आहे. वारंवार माझ्या मुलीची छेड का काढतोस असा जाब बापाने विचारला असता वाद झाला आणि आरोपी व त्याच्या साथीदाराने मिळून मुलीच्या वडिलांवर भर रस्त्यावर कोयत्याने हल्ला चढवला. त्यात पित्याचा मृत्यू झाला आहे. संतोष बबन ढमाले, वय वर्ष चाळीस, राहणार कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे असे मयत व्यक्तीचे नाव आहे. समजलेली घटना अशी की तीन जून रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास अशोक गारगोटे आणि खून झालेली व्यक्ती संतोष ढमाले हे मित्र आहेत. कडूस गावामध्ये असणारा चेतन बार या बारमध्ये दोघेही एकत्र दारू पिले. दोघे पिल्यानंतर घरी जाण्याकरता निघाले होते. मात्र बारच्या बाहेर पडल्यानंतरच समोरच आरोपी किरण खंडागळे आणि प्रणव नवले हे उभे होते. संतोष ढमाले यांनी तुम्ही माझ्या मुलीची वारंवार छेड का काढता, तिला त्रास का देता असा जाब विचारला. त्यातून दोघांमध्ये वाद झाला. या वादातच आरोपीने लपून आणलेल्या कोयत्याने संतोष यांच्या डोक्यावर आणि तोंडावर सपासप वार केले. संतोष रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहून आरोपी पसार झाले. संतोष यांनी तातडीने युनिकेअर हॉस्पिटल चाकण या ठिकाणी उपचाराकरता आणण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच ते मयत झाल्याचे सांगण्यात येत आहे. संतोषचा मित्र अशोक गारगोटे याच्या तक्रारवरून खेड पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने खेड तालुक्यामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी आरोपीला अटक जरी केली असली तरी महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. खेड तालुक्यात खरंच शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुली सुरक्षित आहेत का असा प्रश्न या घटनेतून निर्माण होतो. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.